नवनाथ पारायण असा हा अखंड हरिनाम वाघ यज्ञ सोहळा या ठिकाणी सुरू आहे. या सोहळ्यामध्ये एकादशम कुंडात्मक यज्ञ सोहळा ही इकडं शिवयाग चालू आहे, त्याचीही काल पूर्णाहुती झालेली आहे. आणि या ठिकाणी भगवान परमात्म्याचं चिंतन करण्याचा योगायोग योग आलेला आहे, म्हणून खास करून घेतलेला अभंग. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विश्वाचा जनिता मने यशोदेसी माता. भगवान परमात्म्याची लीला चांगली वेगळी. आपण गेले 7 दिवसापासून पाहूच राहिलो, अनेक लीला केल्या, त्या लीलामध्ये ही एक लीला झाली आहे. वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. भगवान परमात्मा जर बघितलं तर जगाचा मालक आहे, जगद्गुरु आहे. आणि जगद्गुरु असून आई कोणाला म्हणतो? आपली आई कुठे? बघा, लक्ष देऊन ऐकलं तर कीर्तन कळेल. विठ्ठल आणि भगवान परमात्मा तो असून यशोदेला आई म्हणतोय. रात्री महाराजांनी अगदी थोडक्यात बहुत कुछ बता के चले गए, थोडक्यात सांगितलं पण खूप महत्वाचं होतं. आणि आपणही थोडाच टाइम कीर्तन करणार आहे, पण तुमच्या महत्वाचं करणार आहे. विठाला विठाला. या ठिकाणी आमचे गुरुबंधू सर्वानंद सरस्वती महाराजही उपस्थित, त्यांनाही धन्यवाद. सर्व गुणीजन भजनी मंडळ गोरख गायकवाड बाबुळगावचे महाराजजी या ठिकाणी आहेत, पंडित नाना सर्वजण, आबा महाराज, पवार महाराज शेवतेकर, आहे का नाही? गोरख गोरख दोन झाले आता. विठाला विठाल.
सर्वांच्या या सहकार्यामधून थोडीशी सेवा करतोय आणि पुढच्या कार्यक्रमाकडे जाऊया. महाराज म्हणले, विश्वाचा जनिता तो यशोदेला आई म्हणतो. का म्हणतो? तर तो भक्तीमुळे आई म्हणतो बरं का. ऐसा भक्ताचा अंकित, तो भक्ताच्या अधीन आहे. देव भक्ताच्या अधीन राहतो, सांगितलेलं काम करतो. पण भक्त बी भक्त कसा लागन? भक्ती करणारा लागेल. नाही तर मग तो देवाची पहिली टिंगल अंगात आणून करतो, असं नाही जमणार. मग भक्तीच करावं लागेल, बाकीचे काही नाटकं करावं लागणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.